संक्रांत म्हटले की बायकांना छान छान अशा ब्लॅक साड्या नेसायला आवडतात. आज मी तुमच्यासाठी खास ब्लॅक साड्यांचा व्हिडिओ घेऊन आली आहे. wow Snehal मध्ये मी स्नेहल तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण जाणार आहोत दादरला hindmata market मध्ये. दादर ईस्टला आल्यानंतर हिंदमाताच्या गल्लीत आपल्याला यायचं आहे. अगदी पाच मिनटं सरळ चालत आल्याच्या नंतर तिथे अंतरा ज्वेलर्स लागेल. अंतरा ज्वेलर्सच्या बरोबर समोर एक छोटीशी गल्ली आहे, त्या गल्लीत आपल्याला यायचं आहे. बाहेरच त्यांचे पोस्टर्स लावलेले आहेत त्या दुकानाचे. इथे आतमध्ये गेलात, छोटी नॅरो गल्ली आहे की तिथेही आपल्याला प्रसिद्धी साडी करून एक मोठं दुकान दिसेल, ज्याच्यामध्ये आपल्याला खूप छान छान अशा व्हरायटीज आहेत. ब्लॅक साड्यांबरोबरच ह्यांच्याकडे वेगवेगळ्या टाईपच्या लग्नाच्या फॅन्सी वगैरे सगळ्या साड्या तुम्हाला इथे मिळतील. चला तर आज जाऊया. मस्त मस्त साड्यांचं कलेक्शन आहे ह्यांच्याकडे आणि ते सुद्धा आपल्या ज्या पारंपरिक साड्या म्हणतो, जशा बॉर्डरवाल्या साड्या, टिपिकल महाराष्ट्रीयन साड्या ह्यांच्याकडे आपल्याला बघायला मिळतील. ही जी साडी आहे ही पेपर सिल्कसारखी आहे, पण पेपर सिल्कसारखी कडक नसून ही अतिशय सॉफ्ट अशी साडी आहे आणि एकदम वजनाने हलकी फुलकी, काही असं वाटेल की काही आपण नेसलोच नाही आहोत अशी एवढी ही साडी सुंदर आहे, वजनाने हलकी अशी, फक्त साडेचारशे रुपयात तुम्हाला मिळेल. आणि ह्याच्यामध्ये चार पाच कलर्स देखील आहेत, चार पाच वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, म्हणजे वेगवेगळ्या बॉर्डर्स आहेत, बघू शकताय तुम्ही. ब्लॅक कलरमध्ये अजून एक मस्त साडी आहे ही paithani बॉर्डरची, सुंदर असं त्याला पदर आहे आणि बॉर्डर तर काय बघताच आहात किती सुरेख दिसते. ही साडी देखील तुम्हाला साडेचारशे रुपयामध्ये येईल. त्याचबरोबर अजून एक सुंदर एक साडी ब्लॅक कलरमध्येच चंदेरी बॉर्डर आहे, पदर आहे चंदेरी, बघू शकताय सुरेख दिसते. कॉन्ट्रास्टमध्ये तर हे अजूनच सुरेख दिसतं कॉम्बिनेशन, नेसल्यावर खूप सुरेख दिसणार. ही साडी देखील तुम्हाला त्याच रेंजमध्ये मिळेल.
ही ब्लॅक कलरची अजून एक सुंदर एक्सक्लुझिव्ह साडी सिल्कमध्येच आहे. गोल्डन बॉर्डर आहे आणि गोल्डन पल्लू आहे. अप्रतिम अशी इतकी सुरेख आहे, मस्त दिस आणि त्याला पदराला देखील असे गोंडे लावलेले आहेत. ही देखील साडी तुम्हाला साडेचारशेला येईल आणि पूर्ण अंगावर त्याला बुट्टी आहे. ही सुरेख अशी कल्याणी सिल्क साडी, इतकी त्याची बॉर्डर छान आहे, इतका पदर छान आहे, प्युअर सिल्कसारखी त्याची त्याचा पदर आहे, त्याची बॉर्डर देखील प्युअर सिल्क साडीसारखी आहे. तर ह्याची प्राईस आपल्याला फक्त हजार रुपयामध्ये मिळणार आहे. चौदाशे पन्नास आहे, पण आपल्याला discount करून फक्त हजार रुपयात मिळणार आहे. अप्रतिम अशी ही साडी आहे. ब्लॅक कलरमध्ये बघा, हे एवढे सारे कलर्स आहेत. फॅन्सीमध्ये सुद्धा आहे त्यांच्याकडे. ही एवढी इतकी सुरेख दिसते साडी. पदर बघा काय सुंदर आहे, बॉर्डर बघा आणि पूर्ण अंगाला बुट्टी आहे. अशी मस्त साडी तुम्हाला सोळाशे रुपयात येईल. एकोणीसशे रुपये प्राईज आहे, पण आपल्याला discount करून सोळाशेला येईल. सुंदर अशी आहे. या साडीचं मटेरियल आर्ट सिल्क आहे. पिंक कलरचं ब्लाऊज, पदर छान आहे, सुंदर. इथे ब्लॅक आहे साडी. काय प्राइस आहे ब्लॅकची?
ही बाराशे रुपये.
बाराशे रुपयाची. तर तुम्हाला जर ब्लॅक साड्या पाहिजे असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या साड्या सणावाराला नेसायला, पार्टीसाठी, तर तुम्ही या प्रसिद्धी साडीला नक्की व्हिजिट करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲड्रेस देतेच आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगायला विसरू नका. Bye bye.